श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण या जून महिन्यात कोणत्या पाच राशींना जबरदस्त यश आणि भरपूर प्रसिद्धी मिळणार आहे हे पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शौर्याने संपन्न असलेला मंगळ स्वराशीत प्रवेश करतो तेव्हा तो अधिक बलवान होतो. मंगळ मेष राशीत आल्यानंतर रुचक राजयोग तयार होईल. रुचक राजयोगाच्या शुभ प्रभावामुळे वृश्चिक राशीसह पाच राशींना यश मिळण्याची शक्यता आहे. पंतप्रधान मोदींची राशी वृश्चिकच आहे. या काळात ग्रहांची स्थिती उत्तम दर्शवत आहे, त्यामुळे मोदींना लोकसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळाला आहे, हे तर आपण सर्वजण जाणतो. जाणून घेऊया मंगळाच्या या संक्रमणामुळे कोणत्या पाच राशींना यश मिळणार आहे. शनी मूळ राशीत असल्यामुळे शशा राजयोग तयार होईल. शुक्र स्वराशीत अर्थात वृषभ राशीत असल्यामुळे मालव्य राजयोग निर्माण होईल. अशा स्थितीत जून महिन्यात मंगळाच्या संक्रमणामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राशीसाठी वृश्चिक राशीसह मंगळ शुभ राहील. जाणून घेऊया कोणत्या राशींना मंगळाच्या संक्रमणाचा फायदा होईल. एक मेष. कामाच्या ठिकाणी अनपेक्षित यश मिळेल. मेष राशीत मंगळाचे संक्रमण होत असल्यामुळे राजयोग तयार होत आहे. नोकरदार लोकांसाठी हे संक्रमण अत्यंत अनुकूल असणार आहे. कामाच्या ठिकाणी अनपेक्षित यश मिळेल, तसेच त्याचे अपेक्षित परिणाम देखील मिळतील. या काळात तुम्हाला पैसे कमवण्याच्या नवीन संधी मिळतील. जोडीदारासोबत तुमचे नाते पूर्वीपेक्षा चांगले होईल. परस्पर समंजसपणा वाढेल. तुमचे आरोग्य देखील चांगले राहील. डोकेदुखीची समस्या मात्र वारंवार त्रास देईल. मिथुन. नवीन ऊर्जा संचारेल. मिथुन राशीच्या अकराव्या स्थानात मंगळाचे संक्रमण होणार आहे, त्यामुळे संपत्तीत वाढ होईल. व्यवसाय पुढे नेण्यासाठी बँकेकडून कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला यश मिळेल. कामाच्या नवीन संधी मिळतील. अनेक इच्छा पूर्ण होतील. तुमच्या जीवनसाथीसोबत चांगला समन्वय राहील, त्यामुळे वेळही चांगला घालवाल. व्यापारी असाल तर या काळात तुम्हाला मोठा नफा मिळेल. आरोग्य चांगले राहील, ज्यामुळे तुमच्या आत एक नवीन ऊर्जा संचारेल. सिंह. करिअरमध्ये नव्या संधी मिळतील. सिंह राशीच्या लोकांसाठी मंगळ नवव्या घरात प्रवेश करणार आहे. त्याच्या प्रभावामुळे तुम्हाला नवीन नोकरी मिळू शकते. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या करिअरमध्ये उत्तम संधी मिळू शकतात. व्यवसायात उत्तम यशही मिळेल. पैसे कमवण्यात आणि बचत करण्यात तुम्हाला यश मिळेल. तुमचे तुमच्या जोडीदाराशी नाते घट्ट होईल. मंगळ ग्रहाचे संक्रमण आरोग्याच्या बाबतीत अनुकूल ठरेल.
वृश्चिक, वाद आणि स्पर्धेत यश मिळेल. मंगळ त्याच्या राशीपासून सहाव्या भावात मूळ त्रिकोण राशीत असेल. ही रास मोदींची असल्यामुळे या लोकांचा प्रभाव आणि वर्चस्व वाढेल. वृश्चिक राशीचे लोक विरोधकांवर आणि शत्रूंवर वर्चस्व गाजवतील. वाद आणि स्पर्धांमध्ये यश मिळेल. वृश्चिक राशीचे लोक व्यवसाय वाढवण्यासाठी कर्ज घेण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांची कामे मार्गी लागतील. भूतकाळात केलेल्या गुंतवणुकीतून लाभ मिळेल. आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्यावी लागेल. तुमच्या खराब आरोग्यामुळे तुमच्या कामात अडथळे निर्माण होऊ शकतील. धनु, पैसे गुंतवण्यासाठी योग्य वेळ. धनु राशींच्या लोकांसाठी मंगळाचे संक्रमण पाचव्या घरात होणार आहे. त्यामुळे भविष्याची चिंता करून असुरक्षितता वाटेल. शेअर बाजारात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये भरभराटी आणि नोकरीत यश मिळेल. शेअर्समध्ये पैसे गुंतवण्याची हीच खरी योग्य वेळ आहे. भविष्यात तुम्हाला चांगले उत्पन्न मिळू शकते. वाढत्या खर्चाचा सामना करावा लागेल. महिन्याच्या शेवटी चांगली बचत करता येईल आणि प्रेम प्रकरणात देखील तुम्हाला यश मिळेल. मुलांची प्रगती पाहून तुम्ही समाधान व्हाल. अशा प्रकारे आज आपण जून महिन्यात कोणत्या राशींना जबरदस्त यश आणि भरपूर प्रसिद्धी मिळणार आहे हे आपण आज पाहिले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.